नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा सणावरती सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी व छोटी आहे. तर चला मग सुरुवात करूयात. स्वागता सज्ज चैत्र पालवी, स्वागता सज्ज चैत्र पालवी, नववर्षाची पहाट खुलवी. कडू गोडाचा संगम सार्थ, कडू गोडाचा संगम सार्थ, देई आयुष्या खरा अर्थ, देई आयुष्या खरा अर्थ. जुन्या नव्याचा चक्रफेरा, जुन्या नव्याचा चक्रफेरा, नव्या संकल्पांचा पिसारा. परिश्रम सर्व लागो कारणी, परिश्रम सर्व लागो कारणी, समृद्धीची गुढी उभारुनी, समृद्धीची गुढी उभारुनी. निरोगी आरोग्याची कामना मनी, निरोगी आरोग्याची कामना मनी, चैत्र प्रतिपदेच्या या शुभदिनी, चैत्र प्रतिपदेच्या या शुभदिनी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.